बया आलो बाया एकदाच आपल्या घरी. शेवटी आपलं घर ते आपलं घर असतं बया. लोकांचं घर काय किती चांगलं किती आम्ही म्हणलं का नाही, मी तुझ्यावर लय माया करते लय आहे, पण नाही बाया, आपलं घर ते आपलं घरच असतं, हाय का नाही रश्मी? रश्मी कसं वाटतंय आता तुझ्या स्वतःच्या घरी येऊन सनी? नाही ते तुझ्या माहेरचं घर म्हणजे ती पण तुझंच आहे ग, पण शेवटी किती जर केलं तरी शेवटी कसं आहे, माहेरपेक्षा सासरचंच आपलं घर असतं, हाय का नाही? हं? कसं वाटतंय तुला? आनंद झाला असेल की का दुःख झालं होय ग? काय नाही आई, आता एवढ्या दिवसांनी आपल्या घरी आले ना तर मला खूप आनंदच झाला आहे, खूप छान वाटतंय ना आपण सगळे एकत्र वगैरे आहे म्हणून सनी. पण कुठंतरी थोडंसं उदास वाटतंय की म्हणजे एवढे दिवस मी माहेरी राहिले ना, म्हणजे जशी माझी डिलिव्हरी झाली तशी माहेरीच आहे मी. किती दिवस झालं, 5-6 महिने 7-8 महिने झाला असेल बहुतेक. पण त्यामुळं थोडं आईवडिलांची आठवण येते. आणि फोन केला होता मगाशी आईला, पण तरी असं म्हणजे उदास उदास वाटतंय ना, करमाना गेले, कारण खूप दिवस राहिली होती ना हो तिकडं, त्याच्यामुळं. अगं रश्मी हे बघ, पुरीच्या जातीला तसं नसतं बाया करून चालत. किती जरी बाहेर चांगलं असलं काय असलं तरी पुरीच्या जातीला कधी ना कधी सोडून जावंच लागतं या. हं? आणि आईबापाची आठवण काढत ना माहेरला राहणं किती दिवस परवडणार आहे सांग बरं? हां, तसं नसतंच आहे. म्हणून अगं म्हणूनच तुझ्या नंदाला सांगते, शालिनीला सांग जरा तू सुद्धा समजून. हां, माहेरी जास्त दिवस राहणं आणि हे करणं काय फायद्याचं नसतंय. आजचं उद्या समजा तिचं एका पोरासोबत लग्न झालं, लय चांगलं ती पोरगं आहे संजय म्हणणार, हां स्वभावाने चांगला आहे, श्रीमंत आहे. आणि आजचं उद्या दोघांचं हिला जर नाही करमलं तर तिथं राहिले हळूहळू तिच्या संसारामध्ये रमत गेली तर तिला माहेरची तरी आठवण येईन का? आणि आईबाप किती दिवस जाणार आहे सांग बरं? आणि खऱ्या मनाने सांग रश्मी, हां तुझं आणि सुरेशचं आता लग्न झालंय, तुमचा तुमच्या संसाराला तुम्हाला पोरगी झाली, तुमच्या पोरीचा विचार करणार का तुम्ही माझ्या शालिनीचा विचार करणार? हां अगं आम्ही जोपर्यंत आहे ना तिचा आईबा तोपर्यंत आम्ही बघू ग. आमच्या पाठीमागं तू आणि सुरेश माझ्या पोरीला कडपर्यंत सांभाळणार आहे का? नाही सांभाळणार. अगं तू आता जर मला म्हणले सांभाळणार आहे तर कुणी नसतं सांभाळत बघ. म्हणायला आणि करायला ना लय अक्षरशः जमीन आसमानाचा फरक असतोय बघ. त्याच्यामुळं सांग जरा त्या शाळेनीला, हां चांगला हायचं संजय म्हणणारा कर की म्हणावं लग्न, कशाला स्वतःचं आयुष्य वाटोळं करते त्या बाळ्या म्हणणाराने केलं स्वतःचं चांगलं भलं केलं आणि माझ्या पुरीला दिलं फेकून, कचरा फेकल्या म्हणे उकारड्यावर. हां काय करायचं?
झालं का तुझ्या आल्या आल्या लगेच आहे ना घरी पाऊल नाही टाकतोय तोवर लगे बडबड सुरू झालीस का? हं? माझ्या शालिनीचं लग्न करायचंय, माझ्या शालिनीचं लग्न. अगं करल ना ती करल. हा कशाला एवढी घाई करते? घाई अति घाईन संकटात नाही होईल. जाशील घाई घाई करायला आणि परत अजून तेच दिवस येतील पुढं. त्याच्यामुळे थांब, तिला तिला वेळ घेऊ दे जरा, सांगतोय समजून सनी. तुझी विचार करते तसंच मी सुद्धा तिच्याविषयी तीच विचार करतोय. आली ना आता सुनबाई घरी आली ना लगे रश्मीच्यात लगे डोक्यात काही नको हे करू. हं? आली तर हातपाय तोंड धु, चहा पाणी कर. हा शालिनी जा, शालिनी जा, सुरीची आई जा, चहा टाक जरा सगळ्यांसाठी जा.
आहे का आता? आता चांगलं बोलावं तरी असं, वाईट बोलावं तरी असं, कसं बोलावं काय माहीत बाया. आणि मी कशामुळे चहा टाकू? आता आली की तुमची लाडकी सुनबाई आली ना आता, हं? करल की ती चहा सगळ्यांसाठी, चहा करल, थोडंसं काय खायला नाश्ता करल. हं? रश्मी जा, सुरमिशा खेळते त्या तांब्याला तर जा, सगळ्यांसाठी चहा कर आणि खायला काहीतरी कर जा. हं?
हो हो आई, साडी बदलते मी आणि तुमच्यासाठी सगळ्यांसाठी चहा करते मी, आलेच.
कशाला रश्मी, कशाला? हा नाही, एवढे दिवस ती माहेरला राहिली ना, मग आता आल्या आल्या लगेच तिला काम करायला सांगणार आहे का? इथून पुढे ती करणारच आहे ना, का आल्या आल्या लगेच तिला कामाला झोपायचं? हं? जा शालिनी, जा तू, तू चहा टाक आणि सुरेश तू काहीतरी खायला बनव. सुनबाई आत्ताच आली ना, ती नंतर का तिच्या तीच करणार आहे सगळी कामं, पण आज नाही. हं? आज तिला आराम भेटू दे जरा. मला माहित आहे तिची माहेरला तिच्या आरामच केला असेल, पण तरी ती आत्ता आली ना, आल्या आल्या तिला कामं नाही सांगायची.
अगो बाया, बघा आता. हा आता आराम करायला आणि हे करायला ते काय आजारी हाय काय, काय ती काय वली बाळातीनपणे हाय का काय? आता झालं की सगळे व्यवस्थित. काय ग रश्मी? हा बाया बस, बाया रश्मी बस, तुला लई काम पडायला लागलं, करते मी. अहो नाही नाही आई, अहो बाबा तसं काय नाही आहे, मला काय एवढं काम नाही लागत. आणि एवढ्या दिवस माझ्या आईच्या इकडे केलं की मी आराम. हां, आणि तसं पण आराम करायला काय मी काय आता म्हातारी झाली का काय आहे? हां, नाही शालिनी ताई, आई तुम्ही आराम करा, बसा तुम्ही, मी सगळ्यांसाठी आपल्यासाठी चहा करते आणि मस्त काहीतरी खायला करते. हं? बसा तुम्ही, आलेच मी, आलेच मी.
झालं, सून घरात पाऊल नाही टाकते तर तिच्या मागं अक्षरशः मोलकणीसारखी कामच सांगत तुम्ही त्यांना ऑर्डर द्या. हा बाकी काय सुद्धा करा नका. आणि परत मग अजून तिलाच घालून पाडून बोलायचं. हं? शालिनी सुधारली माझी पोरगी, तिला आहे ना भलत्याच वळणावर लावू नकोस तू, कळलं का? हा आणि शालिनी लय तुला आईची माया आहे ना, आईचा पुळका आहे ना, तर हे बघ मी तिला घरात सुद्धा पाऊल टाकून देणार नव्हतो, ती घर सोडून गेली तेव्हा, पण तुमच्या दोघांच्या चेहऱ्याकडे बघून, सुनबाईच्या चेहऱ्याकडे बघून तिला घरात आणली मी. हं? त्यामुळे तुम्ही नीटनेटकं तिला समजून सांगा जरा, कळलं का?
बघितलं का शालिनी, बघितलं का? हं? रश्मीला मी विचारलं, म्हणलं शालिनीला माझ्याकडपर्यंत सांभाळशील का, बोलले का? तिच्या तोंडात एकतर शब्द आला का? हा आणि आता रश्मीला थोडं चहा करायला सांगितलं आणि थोडं खायला काय सांगितलं तर बघितलं का तुझा बाप कसा म्हणतोय? हा एवढ्याशा कामाने काय ते काय लगेच काय जिजायला लागले का काय सांग बरं? लगेच असं एवढं साईड घ्यायची झालं का? म्हणजे सुरू झालंच का ते आले आले इथं झालं, तिची साईड घेणं सुरू झालीच का? एवढं राहिले आईच्या इथं 5-6 महिने चांगलं आराम केलाच असेल ना, का कामच करत होती तिकडं पण इथं आराम करायला? आई जाऊ दे ना, तू कशाला शब्द शब्द हे करत वाढवत राहते. बाबा काय चुकीचं बोलले आहे का? आणि तसं पण समजा तू बाबा काय बोलले असले तर रश्मीने ती तपली तपली उठून सनी गेली, चहा पाणी करायला लागली, तिचं काम करायला गेली ना ती, ती काय बोलले का? हं? जाऊ दे ना, सोड ना विषय. हे बघ शालिनी, तुला चांगलं सांगते मी, माहिती आहे का, असं म्हणतात की पुरीचा सुद्धा हिस्सा असतो बापाच्या हित असल्यावर. हं? तुझं आहे ना, हे बघ आता ही जर घर आहे ना तुझ्या बापाच्या नावावर आहे, कळलं का? बापाच्या नावावर आहे. ज्यावेळेस आहे ना सूर्याच्या नावावर करायचं असेल ना त्यावेळेस तू सुद्धा अर्धा हिस्सा घे. हां आता तू लग्न करायला तयारच नाही आहे, आता मस्त त्या संजयसोबत तू लग्न केलं तर तू अक्षरशः कितीतरी श्रीमंताची घरी जाशील, पण तुला माझं ऐकायचंच नाही आहे ना. काय झालं काय माहीत तुला. मी तुला सांगते, ते संजय म्हणाला मी समजून सांगते, त्याच्या मनात हाय येतो घरचा दबाव असेल काहीतरी, पण तू अक्षरशः तू होच म्हणा, तू स्वतः अक्षरशः नको म्हणते तर ते त्याच्यापर्यंत कसं जाऊ? तुला काय बळजबरीने जबरदस्तीने मांडपात उभा करू का मी? आई मी मी आहे ना रश्मीला थोडी मदत करते मी. हं? ती बिचारी आत्ताच आली नाही इथं आणि तिला काम सांगितलं, ती चहा टाकत असेल तर मी आपल्यासाठी काहीतरी खायला बनवते. हां आलेच मी, ही विषय नंतर बोलू आपण.
आता का बाई, ही शाळेने काय डोक्यावर पडली काय? अशी का वागायला लागली? हा, ही पण आजकाल लईच त्या रश्मीच्या साईटन शांताबाईच्या साईटन घ्यायला लागली. हा नाही, मी घर सोडून गेली तर बापाने एवढं डोक्यात काय भरवलं हिच्या की शाळेने पूर्ण त्यांच्या साईडने झाली आहे? हा नाही होय ना का, त्यांच्या साईडने होय ना का, पण स्वतःचा विचार करायचा ना. हा कवर राहणार इथं अशीच. आता का बाया, या रश्मीला बोलली म्हणून हिला वाईट वाटलं का काय? हां काय बाय, जशी आहे तशी पोरगी, कसलं काय म्हटलं काय नाही, पोरगं होईल पोरगं होईल, पण झाली पोरगी, ती गेली आईच्याच वळणावर. ए ए, ए सुरमिशा, काय झालं काय झालं? हा खेळता खेळता रडायला लागली. हा अगं तुझी आई ना चहा करायला गेली, काय झालं रडायला? इकडे ये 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 आजी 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 ये आजी इकडे इकडे. अगं ग बस की, काय झालं काय काय म्हणते? हा चला बाहेर फिरायला आपण, चला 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 चल बाहेर फिरायला जाऊ चला.
संजना काय करते ग?
काय नाही अरे आदित्य दादा, कुरकुरे खात होती. ये ना ये. का रे, काय काम होतं का माझ्याकडे?
हो संजना, तुझ्याकडे जरा काम होतं, महत्वाचं बोलायचं आणि महत्वाच्या विषयावर बोलायचं.
महत्वाचा विषय? हा बोल ना आदित्य दादा, काय रे काय झालं?
संजना, तुझं काय चाललंय नक्की? हं? तू त्या रश्मीचं नाव नाही का सुरेश, त्याला फोन का करते? हं? बरं ठीक आहे, तू एकदा दोनदा कॉलेजमध्ये भेटली वाटतं, त्याला नंबर मागत होती तुझा नंबर दे म्हणून, त्याने नंबर नाही दिला तर तू जुन्या रियाचा मोबाईल नाही का त्यातून नंबर काढून सनी त्याला फोन केला. हा काय म्हणजे काय मनात काय आहे तुझ्या, का फोन करते, त्याला भेटायला बोलवलं वाटतं, तू काय करते हे सगळं, काय चाललंय काय तुझ्या मनात काय आहे ते एकदाच सांग मला.
अरे आदित्य दादा काय बोलतोय, कुठं काय माझ्या मनात? काहीच नाहीये. आता हे बघ, तुला तर माहिती आहे की सुरेशने मला किती मदत केली आणि आपलं नॉर्मल मी त्याला नंबर मागत होती, त्याचं काहीच नाही. फोन केला होता असं नॉर्मलीच की रश्मीसोबत बोलायचं होतं ना मला, कारण रश्मीला भेटली नाही काय नाही म्हटलं, ती पोरगी नाही का तिची, तिला ते आपलं सहज म्हणजे नॉर्मली काय बोलू शकत नाहीये का? आणि तू तुझं कोणी कान भरलं? तुझ्या बायकोने कान भरलं का? हां अरे लय पण बायकोचं ऐक नको र, बायकोने तुला काय पण सांगितलं की लगेच तू आहे ना तुझ्या बहिणीला लगेच भांडायला उठतो का, विचारतो का लगेच तिला? हां अरे पहिलं बहिणीला विचारत जा ना की चूक काय बरोबर काय आहे का, बायकोने कान भरलं की लगेच इकडे यायचं बहिणीला भांडायला. अगं तू स्वतःची जरा बुद्धी वापरत जा ना.
हे बघ संजना, मला रियाने काय सुद्धा भडकवलेलं नाही, जे काय खरं होतं ते मला सांगितले, कळलं का? त्याच्यामुळे मी तुला अजून सांगतोय, आईबापाचं नाव तर एवढं घालवलंस तू पहिल्यापासून, हं? त्याच्यामुळे तू नीट वाग, कॉलेज शिकायचं असेल तर नीट शिक, नाहीतर काय माहिती आहे का माझ्या मित्रांमध्ये ही अशी भरपूर आहेत ना, भरपूर पोर आहेत, त्यांच्यासोबत आहे ना तुला टपोरी पोरासोबत लग्न लावून देईन आणि मग तुझा तुझा संसार कर, मग चांगला कसं करायचं ते. मी तुला आहे ना तुझ्या भविष्याचा चांगला विचार करून सनी तुला मी कॉलेजला लावतोय. बाबांना आणि आईला जर हे सांगितलं ना तर लक्षात ठेव, बाबा काय करतील ना तुझ्यासोबत हे बघ मग, हं? लवकरच तुझं एवढ्या 4-5 दिवसात लग्न जमवून सनी उरकून देतील, कळलं का? तुला अजून सांगतोय. आणि तू रियावर जाऊ नको, तिने मला काही कान भरलेलं नाही काय नाही, मी काय बारकं बाळ नाहीये की ती जी सांगेल तेच मी खरं धरून ती तुला बोलेल म्हणून, कळलं का?
अरे आदित्य दादा, मी तुला सांगितलं ना, नॉर्मली फोन केला होता मी त्याला. काय तू म्हणजे तू काय समजतोय? हं? रियाने तुझ्या डोक्यात कचरा भरवलाय ना की नाही बाबा सुरेशसोबत लपडं करण ही. तिला विचार ना, आजकाल आहे ना सुरेश सोबत लय बोलायला लागली ती. सुरेश सगळं सगळं आहे ना पर्सनल गोष्टी तिला सगळं सांगतोय. हं? तुझ्या बायकोला विचार उरत सुरेशचं आणि तिचं काय चाललंय म्हणून. हा, ही गोष्ट तू सुरेश आहे ना तुला पण सांगू शकत होता ना, मग तिलाच का सांगितली बरं, रियालाच का सांगितली? हं? ही जरा थोडं आहे ना तू तुझ्या संसाराचा किंवा तू तुझ्या बायकोवर जरा हे कर बघ. बहिणीवर आहे ना लक्ष ठेवण्याऐवजी किंवा बायकोने कान भरलं म्हणून बहिणीला भांडायला इथं येण्याऐवजी का नाही तुझ्या बायकोवर लक्ष ठेव बारकाईने. तुझी बायको आहे ना काय करते काय नाही तुला माहीत होत नाही, तू असतो बाहेर. हं? मी घरात असते, मला सगळं कळतं. अगं संजना, काय बोलते तू? हं? हे बघ, मी माझ्या नवऱ्याचं कान भरत नाही, मी जे काय खरं आहे ना तेच बोलले. आणि तू सुरेशला कुठल्या हेतूने फोन केला होता हे पण मला माहिती आहे. माहिती आहे का, तू नॉर्मली बोलण्यासाठी केलाच नव्हता फोन. तुझ्या मनात काय चाललंय काय नाही हे सगळं आम्हाला कळतं. अगं रिया, तूच कान भरती माहितीये का? काय माहितीये का, तू एवढी आहे ना झापी ना अक्षरशः तू स्वतःला लई शहाणी समजते. जसं आहे ना तू माझ्या आदित्य दादासोबत लग्न केलंय ना, तसं आहे ना अक्षरशः आदित्य दादा आहे ना तुझ्याकडे तुझ्याकडे सगळा तुझं ऐकायला लागलाय. आता आतापर्यंत आहे ना असं कधीच होत नव्हतं, माहितीये का? लक्षात ठेव. आणि मला सगळं माहिती आहे, तुझं आणि त्या सुरेशच काहीतरी चाललं असेल असं म्हणून त्रास करते. आदित्य दादाचं कान भरते आणि माझ्याविषयी भडकवते त्याला, आणि त्या तो तो पण लगे भडकतोय. त्याला मेंदू आहे का? त्याला जर डोकं असतं स्वतःचं वापरलं असतं ना, बायकोचं नसतं ऐकलं आणि इथं नसतं आला मला भांडायला.
संजना, जरा तुझं जे काय जे बडबड बडबड करते ना ती थोबाड आहे ना जरा थोडंसं कुलूप घाल त्याला. हं? आणि चांगलं वाग. तुला जर चांगलं वागणं नसेल ना होत तर तुझं आहे ना लवकरच आहे ना हात पिवळा करून तू तुझ्या तुझ्या घरी जा मग. हं? त्यामुळे भांडणच होणार नाही. रिया आहे ना चांगल्यासाठी बोलते तुला, वाईटसाठी नाही. आणि तिच्या असे आरोप करू नकोस हा, थोबाड पुढील इथं. आणि लक्षात ठेव, मी बाबाच्या कानावर घातलं घातलं नाही अजून. बाबांना सांगणार आहे, लवकरच सांगणार आहे. त्यामुळे हे बघ, सुधारायचं बघ. इथून पुढे त्या सुरेशला फोन करायचा नाहीये, कळलं ना? आणि जर मला कळालं का नाही तू परत सुरेशला फोन केलाय तर बघ मग मी काय करू शकतो ती, लक्षात ठेव. आणि त्या रियावर आरोप नाही करायचा, कळलं का?
अरे नाही नाही आदित्य दादा, बाबांना सांगायचं ना तुला, एक काम कर, तू नको सांगू, मीच बाबांना सांगते. येऊ दे आता, आई बाबा रानात गेला ते ना, ते रानात ना आले का नाही मी सांगते डायरेक्ट की बाबा मी नॉर्मली त्या सुरेशला मी फोन केला होता, तर ह्या रियाला फोन करून, म्हणजे रियाने फोन केला का सुरेशने फोन केला मला माहित नाही, पण त्या रियाने आदित्य दादाला फोन सनी इकडे पाठवलं नवऱ्याला बहिणीला भांडण्यासाठी. हं? हे सांगते, तू नको टेन्शन, तू मला बाबांचं धमकी देतोय ना, ठीक आहे, तू सांगण्याऐवजी ना बाबांना येऊ दे, मीच सांगते. नाहीतर एक काम करते ना, आत्ताच बाबांना फोन करते आणि सांगते, म्हणजे तुमच्या सगळ्या मनासारखं होईल, मेन म्हणजे त्या रियाच्या मनासारखं होईल. हं? तुला हेच पाहिजे होतं ना ग, भावाची आणि माझी भांडणं व्हावी हेच पाहिजे होतं का नाही तुला? हा, अगं कुठं फिरशील ग, कुठं फिरशील, पाप तू करते आणि आमच्या बहीण भावामध्ये तू भांडण लावते काय? हा.
संजना, गप्प बस, रियावर आरोप लावू नको, कळलं का तुला?
का बायकोला थोडासा आरोप लावला काय झाला तर तुला लगेच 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 दुःख होतंय का? हा, आणि बहिणी किती टेन्शन मध्ये, बहीण किती ह्याच्यामध्ये, तुला ते दिसत नाहीये का? का बायको बायकोच करतो, जगाची वेगळी बायको केली काय तू? होय र? हा, अहो आदित्य जाऊ द्या, ही तुमची बहीण का नाही सुधारण्यातली नाहीये बघा. मला तर असं वाटतं हिचं आहे ना लवकरच लग्न लावून द्यायला पाहिजे आपण. आपण तिच्या चांगल्यासाठी विचार करतो पण तिला काय कदरच नाही आपली.
अगे कुणाला कदर नाही म्हणते ग? हा थोबडच पुढीन बघ, शानपणा करते काय लय?
रिया तू जा, जा तू तुझ्या कामाला जा, मी बोलतो हिसोबत. जा तू इथून जा.
अहो आदित्य जातेच हो मी, पण तिच्या भविष्याचा विचार करून मी तुम्हाला सांगितलं ना. तुमचं कान भरलं का मी? हा मला काहीतरी वाटलं माझ्या नंदविषयी म्हणून मी बोलायला लागले तर माझ्यावरच उलटा आरोप करते. खरंच सुधारणातली नाहीये ही, एवढी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आली तरी.
रिया जा ना तू आता, का लाव तुझ्या कानाखाली, जा इथून तू.
माझ्याच कानाखाली लावा, मी सगळ्यांचा विचार करते आणि मलाच हा ना. बघा तुमचे तुम्ही बघा, बहिणीने आतापर्यंत तर एवढं आईबापाचं नाव घालवलंय. मला सुद्धा माझ्या मैत्रिणी फोन करून विचारतात, अगं ती तुझी नणंद म्हणणारी संजना पोलिसांनी नेलं होतं ना गो, काय केलं ग तिने? हा आता रश्मीचं हे तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यामुळे माझी किती इज्जत गेली ती. ए इज्जत गेली तर कशाला राहते ग? हा आणि तू किती इज्जतदार आहे ते आम्हाला चांगलंच माहिती आहे. हा तुझी बारा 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 लपडी असते, लोक शानपणा करते काय लय पवित्र धुतल्या तांदळासारखी आहे काय तू? हा वय का इथं चूर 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 बोलते, मला नाही बोलायचं जास्त, समजलं का?
रिया तुला कळत नाही का एकदा सांगितलं इथून जा म्हणलेलं? जा ना इथून तू, इथंच थांबली बाडाबाडा करत, जा इथून. आणि हा संजना तुला पण सांगतोय, काय माहितीये का, ही जो तुझ्या काय डोक्यात असेल ती तुझ्या तुझ्या मनाला माहिती आहे, तू कशी वागते आणि कशी नाही. माझ्या जर कानावर परत हे असं आलं ना, बाबाचं तर सोड, पण मी आहे ना तुझा भाऊ आहे ना मोठा, तर मी तुझ्यासोबत आहे ना काय करील ना एवढं लक्षात ठेव. मी बघणार नाही कुठची दारुडा नवरा ही असं पोरगं वागतं तसं पोरगं, तुझं आहे ना डायरेक्ट लग्न लावून देईन. आणि बाबांना कसं समजायचं आहे ना मी बरोबर बाबांना सांगतो, त्यामुळे सुधर, तुला एवढा चान्स देतोय मी, बाबाच्या कानावर घालत नाही, आईला सुद्धा सांगत नाही, कळलं का? आणि तू असं समजू नको की रिया मला फुगवती, रिया मला माझं कान भरती, ती अशी काही सुद्धा करत नाही, तुझ्या वागण्यावरनं कळतंय मला. आणि स्वतः मी सुरेशला फोन करणार आहे आणि विचारणार आहे की रियाने तुला फोन करून, आपलं संजयने फोन करून तुला काय म्हणली म्हणून सर. त्यामुळे ना ती इथनं पुढं फोन करू नको, कळलं का? ती रश्मी म्हणणारी माझ्याच कॉलेजमध्ये होती आणि तिचा संसार आता चांगला चाललाय, त्याच्यामुळे तिच्या संसारामध्ये विघ्न आणू नकोस, कळलं ना तुला? माझ्याशी गाठ आहे मग, चूर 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 बोलायचं ना, अभ्यासाकडे लक्ष दे, कॉलेजकडे लक्ष दे, समजलं का?
अरे आदित्य दादा मी खरंच सांगते ना, मी असं काय सुद्धा केलेलं नाहीये. विचार तू सुरेशला फोन करून. अरे या काय पण म्हणते, मी असं नाही काय करत.
तेच चांगलं आहे तुझ्यासाठी, समजलं का? म्हणून तेच सांगतोय, डोक्यात काही आणू नकोस, फक्त लक्ष दे कॉलेजकडं, अभ्यासाकडे, कळलं?
या रियामुळे झाले सगळं, रियामुळे झाले. हा नाही नाही एवढं बार काय लक्ष देते का? अगं तू तुझा संसार बघ ना, थोबाड तोंडे तू तू आदित्य त्याला सांगितलं सगळं, पण या रियाला कळलं, त्या सुरेशने सांगितलं. सुरेश पण स्वतःला काही हिरो समजतोय का? बघून घेईन या रियाला आणि या सुरेशला चांगलंच बघून घेईन मी, सोडणार नाही मी तुम्हाला. आणि हे माझा भाऊ पण आदित्य त्या रियाचंच ऐकतो, काय स्वतःला शाणा समजतोय काय माहीत. असं नव्हतं पण काय नाही, आदित्य दादाच काय चुकत नाही, हे फक्त आहे ना फक्त त्या रियामुळे होतंय, फक्त रियामुळे. बघून घेईन ग रिया, मी तुला बघून घेईन. येऊ दे ना आईला सांगते आता काहीतरी भरवते. माझ्या नादी लागते काय संजनाच्या नादी लागते? हं?